नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, विनाशकाले विपरीत बुद्धी असं आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे. पण या विषयाकडे वळण्याआधी मी एक माझी चूक कबूल करतो की काल परवा एकनाथ शिंदे यांच्या नाराजी संबंधीचा जो मी व्हिडिओ केला होता त्यामध्ये माझ्याकडून एक चूक झाली. दोन्ही समारंभ दिल्लीतले होते. दिल्लीच्या नवा सरकारचा शपथविधी आणि पाठोपाठ दिल्लीत मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन, या दोन कार्यक्रमामध्ये पंतप्रधान हजर असले तरीही पंतप्रधानांनी साहित्य संमेलनाचं उद्घाटन केलं तो प्रसंग आणि दिल्लीचा मुख्यमंत्री यांच्या शपथविधीचा समारंभ याची गल्लत माझ्याकडून झाली. एकनाथ शिंदे यांच्याविषयी मी जे बोललो ते दिल्लीच्या सरकारच्या शपथविधीचा समारंभ आहे. ती चूक एका अनेक श्रोत्यांनी मला दाखवून दिली, त्यांच्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि त्या चुकीबद्दल माफी मागून आजच्या ह्या नव्या व्हिडिओला मी सुरुवात करतो. मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात की विनाशकाले विपरीत बुद्धी असं आपल्या पूर्वजांनी म्हणून ठेवलेलं आहे. या पूर्वजांनी आपल्याला ज्या अनेक गोष्टी अशा वाक्प्रचारातून म्हणीतून सांगितल्या आहेत त्या मला नेहमी बहुमोल वाटतात, कारण त्या अनेक पिढ्यांच्या अनुभवातून आलेल्या असतात. पण दुर्दैव असं असतं दुर्दैव असं असतं की पूर्वजांनी आपल्यासाठी जी सगळ्यात मोठी संपत्ती ठेवलेली आहे ती त्यांच्या अनुभवाचा संचित संचित आहे. तेव्हा विनाशकाले विपरीत बुद्धी, आपला विनाशकाल येतो तेव्हा आपल्याला विपरीत बुद्धी होऊ नये याची काळजी आपण घेतली तर आपण अखेरपर्यंत यशस्वी जीवन जगू शकतो. <clears throat> पण ज्या वेळेला आपले विचार भरकटायला लागतात, आपली बुद्धी भरकटायला लागते, तेव्हा नक्की समजावं की आपला विनाशकाल जवळ आलाय. त्या विनाशकाळापासून जर जपायचं असेल, सुरक्षित व्हायचं असेल तर पहिल्यांदा विपरीत बुद्धीपासून बाजूला यावं लागतं. पण दुर्दैव असं आहे की हे शब्द वारंवार वापरून सुद्धा आणि ऐकून सुद्धा माणसं सुधारायला तयार नसतात. आणि याचं जिवंत आणि ताजं उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरे किंवा त्यांचे सोबतचे जे कोणी सवंगडी आज आहेत ते आहेत.
बघता बघता गेल्या पाच वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांनी दीर्घकाळ कष्टातून उभे केलेली शिवसेना रसातळाला गेली आणि ती का गेली याचं आत्मपरीक्षण सुद्धा करत नसल्यामुळे उरली सुरली शिवसेना सुद्धा अधिकाधिक रसातळाला कशी जाईल यासाठी जणू काय विचारपूर्वक उद्धव ठाकरे आणि त्यांचे सवंगडी निर्णय घेतात असं वाटायला लागतं, असं वाटायला लागतं. कारण प्रत्येक एक पाऊल पुढे टाकतायत ते अधिकाधिक बुडत्याचा पाय खोलात म्हणतात त्याप्रमाणे अधिकाधिक गाळात जात आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर युती मोडून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाच्या मागे धावत सुटले आणि बघता बघता पाच वर्षामध्ये बाळासाहेबांची पन्नास वर्षाच्या मेहनतून मेहनतीतून उभी राहिलेली शिवसेना त्यांच्या सुपुत्राच्या हातून निसटली. आणि तरीही त्यांनी कोण कोण गोळा केले, नव्या लोकांना घेऊन शिवसेना उभी करायची भाषा उद्धव ठाकरे बोलतात तेव्हा ते विसरतात की नवी माणसं म्हणजे सुषमा अंधारे नसतात. आदित्य ठाकरे हा सुद्धा नवा माणूसच आहे, पण आदित्य ठाकरेंचा राजकारणातला उदय आणि शिवसेनेचा राजकारणातला अस्त हे समकालीन असावेत, हा योगायोग नाहीये. आणि हे आता मी सांगतोय असं समजू नका, मी सांगतोय असं समजू नका. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्या नजीकच्या काळात दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत हे दोन संशयास्पद मृत्यू घडले. त्याचा योग्य तपास होत नाही अशी तक्रार होत राहिली, पण लॉकडाऊन आणि एकूणच जी काही हुकुमशाही उद्धव ठाकरे यांचं सरकार चालवत होतं त्यामुळे त्याचा खूप गाजावाजा झाला नाही. पण म्हणतात ना, मृत्यूला वाचा फुटते, सत्य दडपायला जाईल तर ते उफाळून बाहेर येतं, तसं ह्या गोष्टी हळूहळू बाहेर येत आहेत. कितीही पुरावे नष्ट करा ते बाहेर येतात. आणि आता तर आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप सुद्धा उबाठा शिवसेनेचेच एक प्रवक्ते करायला लागले. काल परवा जे शिवसेना उबाठाचे प्रवक्ते किशोर तिवारी यांची हकलपट्टी केली, त्यांनीच दिशा सालियन या प्रकरणाशी आदित्य ठाकरे यांचा थेट संबंध जोडलाय. आणि लक्षात घ्या, किशोर तिवारी आज सुद्धा स्वतःला उद्धव ठाकरे यांचे समर्थक मानतात.
पक्षाच्या प्रवक्ते पदावरून त्यांची हकलपट्टी केल्यानंतर ते भाजपत जातील का वगैरे वगैरे चर्चा चालू होत्या. पण आपण दुसऱ्या कुठल्याही पक्षात जाणार नाही, आपण उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये कुठलंही पद आपल्याकडे नसेल तरी आपण उद्धव ठाकरे यांचे समर्थक राहू शकतो आणि त्या पदावरून किंवा त्यापासून उद्धव ठाकरे सुद्धा आपल्याला वंचित ठेवू शकत नाहीत असं किशोर तिवारी सांगतात. पण त्याच वेळेला पक्षाची इतकी दुरावस्था कशामुळे झाली याची वेगवेगळी कारणं ते सांगतात. आणि त्यामधलं एक सगळ्यात महत्त्वाचं आरोप जो अधूनमधून आडोशाने अनेक जण करत होते, किशोर तिवारी या दीर्घकाळ पाच वर्ष पक्षाचा प्रवक्ता राहिलेल्या माणसाने आज तोच आरोप करावा ही खरं म्हणजे उद्धव ठाकरे यांची डोळे उघडण्यासाठी आवश्यक गोष्ट होती. ही उबाठा शिवसेना किंवा त्याच्या आधी शिवसेना या पक्षातर्फे निवडणुकांची तिकीटं विकली जातात, हे दुसरं कोणी सांगत नाही, या तुमचाच प्रवक्ता सांगतो जो काल परवापर्यंत इंग्रजी, हिंदी किंवा मराठी अशा कुठच्याही चॅनेलवर तुमची बाजू मांडण्यासाठी जात होता आणि तोच आज उद्धव ठाकरे आणि त्यांच्या हाती असलेला उबाठा शिवसेना नावाचा पक्ष त्याचं जाहीरपणे वस्त्रहरण करत फिरतोय, त्याची हकलपट्टी झालेली आहे. आणि याचं कारण उघड आहे. किशोर तिवारी हा प्रवक्ता म्हणून नको आहे याचं कारण त्याने उद्धव ठाकरे यांना जे ग्रहण लागलेलं आहे त्यांच्या भोवती एक दरबारी चांडाळ चौकडी निर्माण झालेली आहे. ती चांडाळ चौकडी सामान्य शिवसैनिकाला पक्षप्रमुखापासून तोडते आणि त्यातल्या अनेकांनी उद्धव ठाकरेंना जनतेपासून तोडत आपली तुंबडी भरून घेतली असा खुला आरोप केलेला आहे. त्यांनी जी नावं सांगितली ती घेण्याची मला गरज वाटत नाही, पण मुद्दा असा आहे की जर किशोर तिवारी सारखा कालपर्यंत तुमची बाजू हिरिरीने सगळ्या माध्यमामध्ये मांडणारा माणूस आज उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप करत असेल तर त्याची दखल घेऊन वेळीच सावरणं हा मार्ग असतो. पण अर्थात तो मार्ग उद्धव ठाकरे चोखाळतील असं मला अजिबात वाटत नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी आम्ही गेली पाच वर्ष सांगत आलोय. अगदी मला आठवतं, प्रतिपक्षाची सुरुवात झाल्यानंतर वीस बावीसाव्या दिवशी केलेला व्हिडिओ माझा अजूनही आठवतो.
अर्णब नावाचा सापळा असा व्हिडिओ मी प्रतिपक्ष सुरू झाल्यानंतर वीस बावीसाव्या दिवशी केला होता की अर्णब गोस्वामी किंवा कुठच्याही चॅनेलवर तुमच्यावर कसलेही आरोप होतील, तुम्ही सत्तेमध्ये आहात तर त्याकडे दुर्लक्ष करा, सूड भावनेने त्यांना प्रतिसाद देऊ नका, त्यांच्या सापड्यात अडकू नका, हे मी सांगितलं होतं. पण त्याच अर्णब गोस्वामीला सूड भावनेने पेटलेले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे धडा शिकवायला गेले, सरळ करायला गेले, त्याला अटक करायला कमांडो वगैरे पाठवलं. सचिन वझेसारखा एक अत्यंत शंकास्पद अधिकारी त्यासाठी उद्धव ठाकरे यांनी वापरला आणि तिथूनच अखंड शिवसेनेचा ऱ्हास सुरू झाला आणि आता उद्धव ठाकरे यांच्या हाती राहिले, त्याला उरलेली शिवसेना किंवा उबाठा म्हणतात. पण लक्षात ठेवा, त्या सगळी पापं होती त्याचंही समर्थन तुमचे प्रवक्ते करत होते आणि त्यापैकीच एक प्रवक्ता दिशा काय तो किशोर तिवारी होता. या किशोर तिवारीने आत्ताच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये साफ साफ सांगितलं, हो अगदी मंत्री असताना सुद्धा लॉकडाऊनमध्ये दिशा सालियनच्या घरी झालेल्या पार्टीला आदित्य ठाकरे गेलेले होते. आदित्य ठाकरे यांनी जे सांग जाहीरपणे सांगितलेलं आहे की मी तिथे नव्हतोच, मी तिथे नव्हतोच, माझे आजोबा, आईचे वडील वगैरे आजारी होते, त्यांच्याकडे मी हॉस्पिटलमध्ये होतो, त्यामुळे मी दिशा सालियनच्या घरी कुठे मालाड मालवणी वगैरे मी नव्हतोच, असा जो दावा केलेला आहे तो त्यांचेच कालपर्यंतचे प्रवक्ते किशोर तिवारी खोटा पाडतात. ते सांगतात हो दिशा सालियन बरोबर तिच्या घरी आदित्य ठाकरे गेलेले होते, पार्टीला गेलेले होते. अर्थात पुढे काय घडलं त्याची साक्ष किशोर तिवारी देत नाहीयेत, पण आपण त्या पार्टीमध्येच नव्हतो, आपण तिकडे गेलेलेच नव्हतो, आपण त्या परिसरातच नव्हतो. हा जो खुद्द आदित्य ठाकरेंचा खुलासा आहे त्याच्यावर त्यांच्याच एका प्रवक्त्याने आता बोळा फिरवलेला आहे. आणि म्हणून या विषयामध्ये एस I T नेमली गेलेली आहे आणि एका हायकोर्टाच्या सुनावणीमध्ये सरळ सरळ मागणी केलेली आहे याचिकाकर्त्याने की दिशा सालियन प्रकरणाची, सुशांत सिंग प्रकरणाची चौकशी आणि तपास करायचा असेल तर आदित्य ठाकरे यांना पोलिसांनी कोठडीत घेऊन तपास केला पाहिजे. आणि अशा वेळेला त्यात हस्तक्षेप करणारी याचिका करायला आदित्य ठाकरे गेले, त्यांनाही कोर्टाने फेटाळून लावलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर तुमचाच कालपर्यंतचा लाडका प्रवक्ता जो तुमची वकिली सगळ्या माध्यमात करत होता तोच जर साक्ष द्यायला उभा राहत असेल की येस, दिशा सालियनच्या घरी जे काय घडलं ते घडलं असेल, पण दिशा सालियनच्या घरी झालेल्या पार्टीला आदित्य ठाकरे हे मंत्री असताना सुद्धा गेले होते. हा जो किशोर तिवारीचा दावा आहे तो आदित्य ठाकरेंना गोत्यात आणणार आहे. आणि मग विनाशकाले विपरीत बुद्धी असं मी का म्हणतो की आपण अशा चारी बाजूने अडचणीत आलो असताना निदान आपल्या विरुद्ध साक्ष देऊ शकणाऱ्या माणसांना तरी दुखवू नये याला शहाणपणा म्हणतात. पण त्या शहाणपणालाच शहाणपणाचाच उबाठा शिवसेनेमध्ये आणि मातोश्रीमध्ये सध्या दुष्काळ पडलेला आहे. त्यामुळे अधिकाधिक लोक आपल्या विरुद्ध बोलतील, आपल्या सवंगड्यांविरुद्ध बोलतील, यासाठी जणू काय उद्धव ठाकरे प्रयास करतायत. पक्षाची नव्याने उभारणी करावी यासाठी ते काही प्रयास करताना दिसत नाहीत. पण त्यांचेच आजपर्यंत काय ते कुलंगडी माहिती असलेले लोक आहेत, त्यांना दुखावून त्यांना शत्रूच्या गोटात पाठवून आपल्या विरुद्ध उभं करण्याचं काम मात्र आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे अगत्याने करतायत. आणि आदित्य आणि उद्धव ठाकरे हे काम करत नसतील तर त्यांना वेढा देऊन बसलेली जी चांडाळ चौकडी आहे ती मात्र मोठ्या अगत्याने अशा लोकांना दुखून आदित्य आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधातले साक्षीदार उभे करतायत. काल परवा ते जनावळे नावाचे पार्ला या विधानसभा क्षेत्राचे उपविभाग प्रमुख आहेत शिवसेना उबाठाचे, ज्यांनी पहिली मशाल उद्धव ठाकरे यांच्या हातात चिन्ह मिळाल्यानंतर दिली होती, त्यांनी सुद्धा संजय राऊत आणि अनिल परब यांना कंटाळून आपल्या पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला, उबाठा शिवसेना सोडली. तेव्हा ते सांगतात की आम्ही मेहनत घेऊन आमच्या पक्षाचा प्रभाव आमच्या क्षेत्रामध्ये निर्माण करतो आणि आम्ही जिथे मेहनत केली आहे तो मतदारसंघ परस्पर आम आदमी पार्टी किंवा काँग्रेस पक्षाला द्यायचा अधिकार संजय राऊत आणि अनिल परबांना दिला कोणी? इथे गोष्ट लक्षात येते की कार्यकर्त्यांनी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुखांनी मतदार गोळा करायचा आणि ती मतं मिळवण्यासाठी जे इच्छुक असतील त्यांना तिकीट विकायची कामं उद्धव ठाकरे यांच्या पक्षातले नेते करतात, हा किशोर तिवारींचा आरोप आहे. लक्षात घ्या, इथे जनावळे आणि किशोर तिवारी या दोघांची वक्तव्य आणि विधानं आपण एकमेकाशी ताडून बघायला गेलो तर आपल्याला कळतं की किशोर तिवारी म्हणतात की उद्धव ठाकरे यांच्या पटाकडून, नेत्यांकडून शिव निवडणुकीची, लोकसभा विधानसभेची किंवा कॉर्पोरेशनची तिकीटं विकली जातात आणि ती विकलेल्या तिकिटाला बाजार मूल्य पाहिजे, म्हणजे मतं मिळाली पाहिजेत. यासाठी काम कोणी करायचं? शाखा प्रमुख, गटप्रमुख, विभाग प्रमुख त्यांनी करायचं. तुम्ही मेहनत घ्या, तुम्ही पक्ष उभा करा, ती पक्षाची मतं विकायचं काम आम्ही मातोश्रीवर बसलेली चांडाळ चौकडी करेल, असा जनावळे आणि किशोर तिवारी यांच्या दोघांच्या वक्तव्याचा एकत्रित अर्थ निघतो. त्यांच्यापुरतं मर्यादित नाही. अयोध्या पोळ नावाच्या उबाठा शिवसेनेच्या एक झुंजार काय त्या रणरागिणी वगैरे आहेत ठाण्याच्या, त्यांनीही याचा जाहीर खुलासा केलेला आहे. दहा कोटी रुपये मी जमा केले होते, पण उपयोग झाला नाही. याचा अर्थ असा की माझ्यापेक्षाही अधिक किंमत देणाऱ्याला तिकीट विकलं गेलं. लक्षात घ्या मित्र, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या हाती आल्यानंतर का बारगळत गेली, का विस्कटत गेली, का देशोधडीला लागली शिवसेना आणि का ती बाळासाहेबांची शिवसेना वाचवण्यासाठी एकनाथ शिंदेना आणि चाळीस आमदारांना बंड करावं लागलं आणि ते बंड करून सुद्धा खोके गद्दार आरोपानंतर परत का निवडून आले, याचं उत्तर या सगळ्या विवेचनातून मिळतं. किशोर तिवारी, अयोध्या पोळ किंवा तुमचे जनावळे या सगळ्यांच्या कालपर्यंत निकटवर्ती असलेल्यांच्या आरोपातून आणि खुलाशातून आपल्याला याचं उत्तर मिळतं की का बंड करावं लागलं. उद्धव ठाकरे हेच आणि उद्धव ठाकरेंच्या भोवती चांडाळ चौकडी जी आहे तीच बाळासाहेबांच्या शिवसेनेसाठी धोका झालेली होती. भाजप काय करतो, आणखीन काँग्रेस काय करतं, शरद पवार काय करतं सोडून द्या. शिवसेना ज्यांच्या ताब्यात होती, शिवसेना ज्यांच्या हाती सगळी सूत्र होती, तेच लोक शिवसेना बुडवत होते. म्हणून तळागाळातल्या शिवसैनिकांना एकनाथ शिंदे यांना लहान तोंडी मोठा घास घ्यावा लागला. एकनाथ शिंदे हा कोणी शिवसेनेचा बडा नेता नव्हता. जसे मनोहर जोशी, सुधीर जोशी, नवलकर किंवा दत्ताजी साळवी, वामनराव महाडिक हे जसे शिवसेनेच्या आरंभापासूनचे बाळासाहेबांचे समकालीन नेते होते, समांतर नेते होते, तसे एकनाथ शिंदे नव्हते. एकनाथ शिंदे तर आनंद दिघे यांच्या छायेतून शिवसैनिक झाले आणि पुढे पुढे सरकत गेले, शाखा प्रमुखापासून नेतेपदापर्यंत गेले. आणि आपण किती लहान आहोत याची कल्पना एकनाथ शिंदे यांना होती आणि म्हणूनच बंड पुकारून शिवसेना आणि बाळासाहेबांचा विचार वाचवायचा हा आपण लहान तोंडी मोठा घास घेतोय हे एकनाथ शिंदे यांना सुद्धा माहिती होतं. पण त्यांच्यावरती पाळी का आली? त्यांच्यावरती पाळी उद्धव ठाकरे आणि मातोश्रीमध्ये जमा झालेल्या एका दरबारी चांडाळ चौकडीने ती पाळी आणली की निष्ठा ठेवायच्या, एका बाळासाहेबांच्या वारसावर निष्ठा ठेवायच्या की बाळासाहेबांच्या विचारांबद्दल बांधील राहायचं, यातून निवड करायची होती आणि त्यातून अशा लोकांना विचारांची निवड करावी लागली. वारस पुत्रापेक्षा वारसा महत्वाचा असतो आणि बाळासाहेबांचा वारसा म्हणजे बाळासाहेबांच्या एका राजकीय भूमिकेचा वारसा असतो. ही निवड एकट्या एकनाथ शिंदेनी नाही केली, तर शिवसेनेच्या आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदेना पक्षाचा नेता बनवलं, पक्षप्रमुख बनवलं. लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे पुत्र म्हणून पक्षप्रमुख झाले, पण शिवसैनिकांनी एकनाथ शिंदेना पक्षप्रमुख बनवलं, कारण उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यापैकी बाळासाहेबांचे विचार घेऊन कोण चालणार आहे हे बघून चालत होते. पण त्या विचारांची कदर आदित्य ठाकरेंना नव्हती, म्हणून त्यांना पक्षाच्या शाखेत जाण्यापेक्षा दिशा सालियनच्या किंवा आणखीन कोणता कोणाच्या सिनेमा कलावंत आहेत त्यांच्या पार्टीला जाण्यात महत्व वाटलं. शिवसेनेसाठी संघर्ष करणं आदित्य ठाकरेंना मोठं वाटलं नाही, तर दिशा सालियन वगैरे कोण चित्रपट तारका असतील त्यांच्या नाईट लाईफमध्ये आदित्य ठाकरेंना इंटरेस्ट होता आणि किशोर तिवारीने नेमकं त्या दुखण्यावर बोट ठेवलंय. होय, मंत्री असून सुद्धा, शिवसेनेचा नेता असून सुद्धा आदित्य ठाकरे दिशा सालियनच्या घरी त्या पार्टीला गेले होते. असं बोलू शकणारा एक प्रवक्ता जो असतो त्या प्रवक्त्याला आपल्या अडचणीच्या काळात आपल्या विरोधात वक्तव्य करण्यासाठीच पलीकडे पाठवून देणं यासारखी घोडचूक नसते, यासारखी घोडचूक नसते.
आणि तीच चूक किशोर तिवारी यांना बाहेर काढून केली. विचार करा, आज किशोर तिवारी आहेत, उद्या सुषमा अंधारे जेव्हा तुमच्यापासून दुरावतील किंवा त्यांची हकलपट्टी कराल तेव्हा तुमच्या अब्रूची काय काय लक्तर सुषमा अंधारे काढू शकतील याची कल्पना करा. शिवराळ बोलणारे म्हणून गोळा केलेत, पण ते शिवराळ त्यांच्या तोफेचं तोंड तुमच्या बाजूला वळेल, मातोश्रीच्या बाजूला वळेल, तेव्हा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, रश्मी वहिनी यांची काय अवस्था होईल याची कल्पना करा. किशोर तिवारी हा सुद्धा सौम्य भाषेत बोलणारा आहे, पण आई बसली आई बसली म्हणणाऱ्या सुषमा अंधारे उद्या उलटतील तेव्हा आईच्या जागी कुठच्या बाईचं नाव घेतील याची कल्पना करा. आणि म्हणून आदित्य ठाकरे यांना गोत्यात आणायला कंबर कसून उभे राहिलेले किशोर तिवारी म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी आहे. असो मित्रांनो, मी आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.